सह्याद्री सहकारी बँक लिमिटेड मुंबई 2017 ते 2022 पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं मी आपणासमोर आहे. बँक 2001 सालापर्यंत अतिशय कठीण परिस्थितीमध्ये होती. ही बँक माथाडी कामगारांची मुख्यतः सातारा, कराड, पाटण या भागातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील कष्टकरी कामगारांनी उभारलेली बँक आहे. कैलासवासी नामदेव बापू कदम अनपटवाडीचे हे तिचे संस्थापक आणि त्यांच्या जोडीला माझे सहकारी अशोक फाळके यांचे पिताश्री कैलासवासी आनंदराव फाळके माजी आमदार भाऊ, त्याचप्रमाणे अरविंद कदम संचालक हे उपस्थित आहेत. आणि या बँकेमध्ये आपल्या मुंबईमध्ये कष्टकरी कामगारांचा फार मोठा वाटा आहे, ते सभासद आहेत मुख्यत्वे करून. तर या बँकेची निवडणूक लागली असताना आज आमच्या पुरुषोत्तम शेठ माने यांच्या नेतृत्वाखाली आमचं सहकार पॅनेल आणि इतर दोन पॅनेल रयत आणि क्रांती अशी लढत होत आहे. आता या ठिकाणी 2001 साली जी बँक अडचणीत होती त्यावेळेला ही बँक कर्जातून बाहेर काढून त्यावेळेला एक 48 कोटी रुपयाच्या ठेवी असलेली ही बँक आज 2001 पासून ते आजपर्यंत मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली 238 कोटींच्या ठेवीपर्यंत पोहोचलेली आहे. गेल्या 15 वर्षामध्ये 8 वर्ष या बँकेने आपल्या सभासदांना डिव्हिडंड दिलेला आहे. रिझर्व्ह बँकेचे सहकार खात्याचे कडक निर्बंध असताना देखील अतिशय काटेकोर कारभार करून आणि कष्टकरी कामगारांना न्याय देऊन या बँकेची वाटचाल सुरू आहे. या माथाडी कामगारांना सहसा कुठलीही बँक मुंबईतली कर्ज देत नाही. यांचं वेतन अनिश्चित असतं, जसं काम असेल त्याप्रमाणे यांना वेतन मिळतं. पण यांना 5 लाखापर्यंत विनातारण कर्ज सह्याद्री सहकारी बँकेनं मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केलं. बँकेचा विस्तार 5 शाखावरून 8 शाखावर गेलेला आहे. आणि जसे इतर व्यवसायात चढउतार असतात तसे बँकेच्या व्यवसायात देखील चढउतार असतात. त्यामुळं गेले 2 वर्ष बँकेचा जो काय डिव्हिडंड देण्याची जी परिस्थिती होती ते आपण देऊ शकलेलो नाही, पण त्याच्या आधी आपण नेहमी डिव्हिडंड देत आलेलो आहोत. या वर्षीचा जो आत्ता 31 जुलैला ताळेबंद सादर झाला त्यामध्ये बँक पुन्हा एकदा नफ्याकडे वाटचाल करून या गेल्या वर्षीच्या अहवाल सालामध्ये बँकेला 2 कोटी 68 लाखाचा ढोबळ नफा झालेला आहे. आता आमच्या विरोधात जे मुख्यत्वे करून क्रांती आणि रयत हे 2 पॅनेल आहेत. क्रांती पॅनेलच्या माध्यमातून सभासदांनी 2 वर्ष 2.5 वर्षापूर्वी याच बँकेसारखी दुसरी एक संस्था विशाल सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी जी 27 एकर 34 गुंठे जागेवर सरकारनं दिलेल्या जागेवर कामगारांची वसाहत उभी आहे.
या वसाहतीमधली घरं ही बोर्डाच्या माध्यमातून, कापड बाजार बोर्डाच्या माध्यमातून बांधली गेलेली आहेत. कापड बाजार बोर्ड हे तिथं भूधारक आहे, लीज आहे त्यांच्या नावावर आणि त्यांनी ही घरं बांधून कामगारांना दिलेली आहेत. पण आता जे क्रांती पॅनलचे नेते आहेत किंवा जे उमेदवार आहेत यांच्या माध्यमातून तिथं कामगारांची फसवणूक करून 16 जानेवारी 2017 रोजी एका बिल्डरबरोबर परस्पर कुठलाही अधिकार नसताना त्यांनी ही संपूर्ण नगराची 27 एकर जागा आणि इमारती एका बिल्डरच्या घशात घालण्याचा करार केलेला आहे. त्या कराराची प्रत आम्हाला मिळालेली आहे, ती माझ्याकडे आहे. आणि यामध्ये आत्ताच्या विशाल सह्याद्री हाऊसिंग सोसायटीच्या 19 संचालकांपैकी 16 संचालकांचे फोटो आणि सह्या आहेत आणि यांनी या बिल्डरकडून ॲडव्हान्स उचलला आहे. विशेष म्हणजे 16 जानेवारीला हा करार ते करतात एका बिल्डरबरोबर आणि नुकतीच 24 जुलैला एकूण 2017, 24 जुलै 2017ला त्यांनी पेपरमध्ये टेंडर नोटीस दिली आहे की नगराच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही बिल्डरकडून टेंडर मागवतो म्हणून. जर 16 जानेवारी 2017ला तुम्ही एका बिल्डरवर दर्शन डेव्हलपर बरोबर नगर डेव्हलप करायचा आणि मोकळी जागा 7 एकर डेव्हलप करायचा करार करता, तुमच्याकडे सरकारची परवानगी नाही, तुमच्याकडे जनरल बॉडीचा ठराव नाही, बोर्डाची परमिशन नाही, कुणाचीही नाही, सभासदांना काय माहिती नाही आणि तुम्ही परस्पर एका बिल्डरबरोबर करार करता आणि त्याच्यानंतर मग पब्लिक नोटीस 27 जुलैला काढता, म्हणजे नक्की ह्या बिल्डरकडून कोट्यावधी रुपयेमध्ये कशासाठी उचललेत हे सभासदांना कळलं पाहिजे. हे सगळं या ॲग्रीमेंटद्वारे सभासदांपुढे उघड झालेलं आहे. ही अशी मंडळी अधिकार नसताना जर कामगारांचं उभारलेलं सह्याद्री नगरासारखी वसाहत एखाद्या बिल्डरच्या घशात घालायला जात असतील तर ही मंडळी बँकेची काय अवस्था करतील याची आपण कल्पना केलेली बरी. अशी बऱ्याच गोष्टी सांगता येतील. आणि बँकेचा कारभार हा पारदर्शी दूरदर्शीपणानं मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली गेली 15 वर्ष सलग चालू आहे आणि यामध्ये आज सातारा शाखा सातारा रोडवरनं स्थलांतर केल्यानंतर नफ्यात आलेली आहे. कामगारांचं काम स्थलांतरित झाल्यामुळे भिवंडीला शाखा काढलेली आहे. तिचा एका भिवंडी शाखेचा व्यवसाय 20 कोटीच्या वरती गेलेला आहे. अशा प्रकारे ही सगळी मंडळी काम करत आहेत. इथं आपल्या सातारा जिल्ह्यातले काही संचालक इकडे असणारे आणि मुंबईत असणारे संचालक, असं 13 संचालक मंडळांचं आमचं उमेदवारांचं आपलं पॅनेल उभं आहे. आमची चिन्ह आहे विमान. तरी माझी सर्व सुजान सभासदांना विनंती आहे की आपण योग्य त्या दृष्टीनं रविवारी जिथं आपलं मतदान असेल ज्या शाखेत त्या ठिकाणी सहकार पॅनेलच्या विमान या चित्रावर चिन्ह मारून 13च्या 13 उमेदवारांच्या पुढे विमान चिन्हावर शिक्का मारून सहकार पॅनेलला विजयी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार, जय सहकार.